हे बघा मित्रांनो, आज आज आमच्या इथे ना घर खोलणी होती. नवीन घर असतं ना, मग ते जुना घर खोलतात, मग सगळे वाडीतली लोकं जातात. मग त्यांच्याकडे ना पपनीचं मोठा झाड आहे. हे बघा, तर हे पण गेले होते. हे बघा, पपनीस आणला नाही आणि काय मोठे मोठे आहेत बघा. आणि असे दिसतात आहेत हिरवे, पण ते पिके आहेत आतमध्ये. तुम्हाला दाखवते आता मी फोडूनसुद्धा. हे बघा, गुरं जातात ना माझ्या इथून. हे बघा, हे शेणी थापायची गरज नाही. हे बघा, हे असंच उचलून आहे ना चिऱ्यावर ठेवायचं, मस्त सुकतात. हे बघा, इथं माझी खोप होती ना, हे रस्ता केलेला पाठीमागे. आमच्या इथे नवीन घर होतोय, म्हणजे आमचा जुना घर इकडे बांधतात आहेत नवीन. मग इथे खोप होती ती मी काढली, गाड्या जायला रस्ता पाहिजे ना. हे बघा, पण गाडी काय जात नाही पुढे. हे बघा, वालू इथेच टाकली आहे. ही माझी खोप इथे बनवली आहे मी. बाहेर सर्व माती खोदली आहे ना, मग आम्ही पण आमच्या झाडांना आणून सर्व माती टाकली. बघा, झाडांना तेवढं जरा भर मिळेल ना. हे बघा, सर्व माती टाकून घेतली आम्ही. अजून टाकायची आहे इकडे थोडी थोडी. हे बघा याच्यात, पण इथे खड्डा होता ना, इथे भर केली आहे यांनी. रोज आणून टाकतात थोडी थोडी माती. हे बघा, मांजर कुठे चढलं ते बघा. बाप रे बाप, तो बघा कुठे चढलाय. म्हणे उतर खाली. आता चढलाय खरी, म्हणून उतरला त्याला जमणार नाही आता. हे बघा, आता उतरतोय बरोबर खाली. ये म्हणे, ये ये ना तर पडशील. ये ये. समजतं आपण काय बोललेलं ना मांजरांना कळतं बरोबर. मी लहानपणापासून त्यांना पाळते ना, मग सर्व त्यांना समजतंय. ये बघा कसा उतरतोय. ये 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 म्हणे, ये ये. दुसऱ्याला पण चढायचं आहे वर. हे बघा, हा इकडेच आहे. उतरला उतरला. ये. शब्बास, चला. हे बघा, आता ना हे सोलतात आहेत. मोसंबीसारख्या याच्या खापा असतात, मला पपनीस बोलतात. तुम्ही काय बोलता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही तर याला पपनीस म्हणतो आणि त्याच्या मोसंबीसारख्याच खापा खापा निघतात. दाखवते तुम्हाला, थांबा. हे बघा, आता पूर्ण असं सोलून झालं. आता ह्या साऱ्या ना कापा कापा आहेत, अजून वरचं ते काढावं लागेल.
हे बघा कशा मोसंबीसारख्या खापा निघतात आहे ना. हे बघा, हे मोसंबीसारखं टेस्ट पण तशीच लागते मोसंबीसारखी. हे बघा, एकदम गोड असतं हा, खायला एकदम छान लागतं. याच्या बिया पण किती मोठ्या मोठ्या असतात. काय करायचं, ह्या बिया कुंडीमध्ये रुजवायच्या, जराशी मोठं झाली ना का मग जिकडे आपल्याला लावायचं ना तिकडे लावायचं. बघा कसे आहेत. गावच्या ठिकाणी ना ही झाडं भरपूर असतात. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं एका झा झाडाचे व्हिडिओ, किती त्या झाडावर धरले होते बापरे. आणि हे माकड पण खात नाहीत, खूप सोलावं लागतं ना. दाखवते तुम्हाला, हे बघा, हे बघा किती जाड साल आहे त्याची, खात नाहीत ते. माझे व्हिडिओ आवडले असतील तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.